अहमदाबाद घटनेनंतर सोलापुरातील विमानतळाच्या बाजूने असलेल्या मोठ्या इमारतींना रंगीत पट्टे मारण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
अहमदाबाद विमान अपघात प्रकरणानंतर सोलापूर विमानतळ परिसरात झालेल्या अतिक्रमित घरांचा तसेच उंच इमारतींचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. विमानतळ परिसरातील उंच इमारतींना तत्काळ पांढरे तसेच लाल पट्टे मारण्याचा आदेश जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. विमानतळ परिसरात अपघात होऊ नये किंवा त्या ठिकाणी नागरी वसाहत आहे हे वैमानिकांना दिसून येण्यासाठी उंच इमारतींना लाल व पांढरे पट्टे मारण्याची सूचना यापूर्वी करण्यात आली होती. काहींनी या सूचनेचे पालन केले तर काहींनी याकडे दुर्लक्ष केले. त्यामुळे याचा आढावा घेण्याची सूचना प्रशासनाने केली असून ज्यांनी पट्टे मारलेले नाहीत त्यांना सक्तीचे पट्टे मारण्याची सूचना करण्यात येणार आहे. त्या दृष्टीने अधिकारी कामाला लागले आहेत. परिसरातील एकूण सहा गटावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झाले असून यात पाचशे तेवीस घरांचा समावेश आहे. यात दोनशे साठ पत्र्यांची तसेच दोनशे त्रेसष्ट पक्क्या घरांचा समावेश आहे. विमानतळाला लागूनच शेकडो घरांचे अतिक्रमण झालेले असून भविष्यात एखादी दुर्घटना घडल्यास आसपास शेकडो लोकांना त्यांचा फटका बसणार आहे. जिल्हा प्रशासनाने अतिक्रमण काढण्याचे काम काही दिवसांपूर्वी हाती घेतले होते. यास प्रचंड विरोध झाल्याने अतिक्रमण काढण्याचे काम थांबले.